पाया माझी दंडवत, माझी दंडवत, माझी दंडवत.
सकळांच्या पाया माझे दंडवत. सगळ्यांनी लक्ष द्या बरं माई बापा. मामा रागामध्ये होते आणि मामांच्या रागाला सामोरं जाणं याचं धाडस कुणामध्येही होत नव्हतं. मात्र हे जे लकाप्पा बेकिरे नावाचे पहिलवान होते हे मामांच्या समोर गेले, हात जोडले आणि नम्रतेनं मामाला बोलू लागले, मामा मी स्वतःहून तुमच्या बकऱ्या अडवल्या आणि माझ्या शेतामध्ये चराईला सोडल्या, याच्यामध्ये तुमच्याकड्यांचा काय बी दोष नाही मामा. जर काय शिक्षा द्यायची असेल, काय बोलायचं असेल तर मला बोला, तुमच्याकड्यांना काय म्हणू नका. नम्रतेने हा पैलवान मामांना बोलत होता माई बापा. आणि नम्रता ज्याच्याकडे आहे ना त्याचं भाग्य उजळल्याशिवाय राहत नाही. कारण नम्रपणा हा गुण सगळ्यात मोठा चांगला गुण आहे माई बापा. कारण ज्याच्याकडे नम्रता असते तो देवाला स्वतःच्या हृदयात कोंडण्याची ताकद स्वतःच्या जवळच ठेवत असतो. नम्र झाला भूता तिने कोंडिले अनंता. ज्याला वागता येतो, ज्याला नम्र होता येतं, तो भगवंताला स्वतःच्या हृदयामध्ये कोंडण्याची ताकद स्वतःच्या जवळ ठेवत असतो माई बापा. हे लकाप्पा बेकिरे नावाचे पहिलवान नम्रतेनं मामांच्या पुढे गेले, मामाला सांगितलं. त्यांची ती नम्रता, त्यांच्या मनातला शुद्ध भाव मामानी जाणला आणि मामांचा राग शांत झाला. संध्याकाळी मामा आपल्या बकऱ्या आणि सगळ्या सेवेकऱ्यांना घेऊन या लकाप्पा बेकिरे पहिलवानाच्या घरी गेले. त्यांचं घर झोपडी वजा होत. घरामध्ये आई वडील आणि 3 भाऊ होते माई बापा. सात्विक वृत्तीने राहणारा हा परिवार, न्यायनीतीने राहणारा हा परिवार मात्र दारिद्र्य यांचा पिछा सोडत नव्हता. हे जे लकाप्पा बेकिरे पहिलवान आहेत यांना एक चुलताही होता माई बापा. तोही पहिलवान होता, विख्यात होता, अनेक मोठी संपत्ती त्यानं कमावलेली होती. मात्र त्याला त्या संपत्तीचा अभिमान होता. तो कधी कधी आपल्या पुतण्यांना उणं बोलायचा, थोडस वाईट दृष्टीने बोलायचं. मग झालं काय की मामा लकाप्पा बेकिरे पहिलवानाच्या घरी गेल्यानंतर लकाप्पा बेकिरेच्या दरवाजामध्ये एक बाज मांडलेली होती. मामा आणि हे पहिलवान त्या बाजेवरती बसलेले होते. दोघांच्या गप्पा चाललेल्या होत्या. तुमच्या सगळ्यांचं लक्ष आहे ना? बसलेत ना तेवढ्यानी माझ्याकडे बघा, येणाऱ्याकडे अजिबात बघू नका माई बापा. ऐका ना, ऐका ना. मामा लकाप्पा बेकिरे पहिलवान बाजेवर बसला असताना या पहिलवानाचा चुलता आला. त्यानं आल्यानंतर मामाकडे बघितलं बघितलं, तो मामाकडे बघतच राहिला. मामांची नजर त्याच्याकडे, त्याची नजर मामाकडे. अगदी ताठ नजरानं मामाकडे बघत होता, ताठ मानेनं मामाकडे बघत होता. लक्षात ठेवा, देव आपल्या समोर आलाय हे ओळखायला सुद्धा भाग्य लागतं. मात्र ते लकाप्पा बेकिरीचे जे चुलते होते ना, त्यांचा शेर आता भरलेलाच होता. मामाकडे बघत होते, मामा त्यांच्याकडे बघत होते, पण देव कळाला नाही. मामाकड बघून ते आपल्या पुतण्याला म्हणतात की अरे असले मिशीवाले धनगर, खांद्यावर घोंगडी घेतलेले धनगर, अंगामध्ये परीट घडीचे कपडे घालणारे धनगर मी पुष्कळ बघितले. असल्याच्या नादी लागून कुणाचं चांगलं झालंय रे? कुणाला म्हणतोय? मामांना. मामांकड बघून मामाच्या नजरेमध्ये नजर मिसळून हा मामाला नावं ठेवतोय माई बापा. मामा काही बोलले नाही, तो पुतण्या काही बोलला नाही. हा मामांकडे बघतच होता आणि मामांकडे बघत बघत आपल्या मिशीवर ताव देत देत तिथून निघून गेला. अरे कुणा पुढं मिशीवर ताव दिला? ज्यानं मिशा दिल्या त्याच्या पुढं. अरे माई बापा हो, हा संपत्तीचा अभिमान देवाला चालत, कोणत्याही गोष्टीचा अभिमान देवाला चालत नाही. या लकाप्पा बेकिरेचे चुलते होते ना, यांचा शेर भरला होता आणि भरलेला शेर लवणल्याशिवाय राहत नाही. झालं काय की काही दिवसातच त्यांचे चुलते चुलते दोघं पती पत्नी आजारी पडले. माई बापा एवढे आजारी पडले, अनेक दवाखाने केले, अनेक वैद्य केले, पण आजार संपला नाही. आजारातून नीट होण्यासाठी संपत्ती कमावली होती. ज्या संपत्तीचा अभिमान ते करत होते ती सगळी संपत्ती त्या आजारपणामध्ये संपून गेली. अरे त्यांची परिस्थिती, त्यांच्या घराची परिस्थिती एवढ्या खालच्या थराला.